झोप आली का? झोप आली का babdya? झोप आली तुला? झोप आली? <laughs> झोप आली तुला? अरे मग मला अच्छा झोपू दे, चल अच्छा झोपू दे मग. अच्छा मग अच्छा झोपू दे मग. चावतोय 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 चावतोय. ते बघ कसे डोळे झाकतोय, नाटकं करतोय किती, कसं नाटकं करतोय बघ, कसे नाटकं करतोय babdya, कसे नाटकं करतोय babdya बघ. ग ग ग ग ग ग ग ग. मला माहिती आहे तुला झोप आली. चिडतोय माझ्या, चिडतोय. ते बघ ते बघ, चावत नाही, फक्त तोंड वाचायचं आहे ना. ते बघ ते बघ. चिक चिक. माकडा आतला कोण दिसतंय का पांढरा एवढा छान babdya, आमच्या babdyaसारखा. कसं आहे कसं आहे आमचं पोरग, कशात दिसतो आमचं babdya. अच्छा मान ठेवून झोपलं तर झोपून देतो. अच्छा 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 है ना babya, अच्छा झोप ना तरी. चाव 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 चाव. मला माहिती तू नाही चावणार, तू चावणार नाही. माझं झोपतो मग. इकडे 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 जाऊ नको, पळून जाऊ नको. झोप इथं, झोप चल babdya.